श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे मोडलेलं लग्न. माया खिडकीत उभी होती. आकाशात हलकी केशरी छटा पसरली होती, जशी तिच्या मनात पसरलेली नव्या आयुष्याची स्वप्नं. आई स्वयंपाकघरातून आवाज देत होती, "माया, उद्या दिनेश येणार आहे. नीट तयार राहा." माया हळूच हसली. दिनेश हे नाव आता तिच्या मनात नकळत घर करून बसलं होतं. माया एकुलती एक मुलगी. वडील साधे, सरळ, आयुष्यभर मेहनत करून थोडीफार प्रॉपर्टी जमवलेली. आई घर सांभाळणारी, मुलीचं लग्न हेच आयुष्याचं अंतिम ध्येय मानणारी. लग्नासाठी आलेले अनेक स्थळं मायाने नाकारली होती. कधी मुलाचा अरेरावी स्वभाव, कधी उंची, शिक्षणाचा बडेजाव, तर कधी आम्हाला सून ऐकणारी हवी अशी भाषा. पण दिनेश वेगळा वाटला. पहिल्याच भेटीत तो शांत होता. डोळ्यात बनावट आत्मविश्वास नव्हता. आवाजात मृदू गोडवा होता. "मला समजून घेणारी बायको हवी आहे," तो अगदी सहज बोलला होता. त्या एका वाक्यानं मायाचं मन त्याच्या प्रेमात पडलं. हॉलमध्ये सगळे बसले होते. आई-वडील, मामा, काकू आणि समोर दिनेश. "मायाला जॉब करायचा असेल तर मला कधीच हरकत नाही," तो म्हणाला. आई-वडील एकमेकांकडे पाहून सुखावले. मायाने नजर वर केली. तिला वाटलं, हा माणूस खरंच वेगळा आहे. चहा झाल्यावर सगळे बाहेर गेले. माया आणि दिनेश थोडा वेळ एकटे बसले. "तुला लग्नाबद्दल भीती वाटते का?" दिनेशने विचारलं. माया थोडी अडखळली. "भीती नाही, पण अपेक्षा आहेत." तो हसला. "मलाही. म्हणूनच घाई नको वाटते." त्या क्षणी मायाला वाटलं, हा माणूस मला ऐकतो. दुसऱ्या भेटीत दिनेश अधिक मोकळा झाला. तो तिच्या आवडीनिवडी विचारत होता, लहानपणीच्या आठवणी सांगत होता. "मी खूप एकटेपण अनुभवलं आहे," तो अचानक म्हणाला. "म्हणूनच मला नात्यांची किंमत आहे." मायाच्या मनात काहीतरी हललं. तिला वाटलं, हा माणूस जखमी आहे, पण प्रामाणिक आहे. काही वेळाने आईने विचारलं, "कसं वाटतंय?" माया थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, "आई, मला तो आवडतो." आईच्या चेहऱ्यावर आनंद आला. वडिलांनी समाधानाने मान हलवली. होकार दिला गेला. घरात उत्साहाचं वातावरण पसरलं.
लग्नाची तारीख ठरली. खरेदी सुरू झाली. नातेवाईकांचे फोन, सल्ले, सूचना. मुलगा फारच चांगला आहे, सगळे म्हणत होते. माया आरशासमोर उभी राहून स्वतःलाच म्हणायची, मी नशीबवान आहे. दिनेश रोज फोन करायचा, काय करतेस? ऑफिसमध्ये खूप थकली असशील, आराम कर. आई-बाबांची काळजी घे. मला तुला आनंदी ठेवायचं आहे. त्या शब्दांनी मायाचा विश्वास अधिक गडद होत गेला. पण कधीकधी फोन कट झाल्यावर दिनेशच्या आवाजात क्षणभर आलेली अस्वस्थता, काही प्रश्न टाळणं. मायाला हलकंसं काहीतरी जाणवायचं. पण ती लगेच स्वतःला समजवायची, लग्नाआधी सगळ्यांनाच टेन्शन असतं. आई म्हणायची, जास्त विचार करू नकोस, चांगला मुलगा आहे. मायाने विश्वास ठेवला. शेवटी तो दिवस उजाडला. घरात मंगळाष्टकांचा सूर, फुलांचा सुगंध. नव्या साडीत माया आरशासमोर उभी होती. आईने तिच्या कपाळावर कुंकू लावलं, देव तुझं भलं करो. माया डोळे मिटून उभी राहिली. मनात एकच प्रार्थना, हे नातं खरं असो. लग्नमंडप सजलेला होता. दिनेश थोडा उशिरा आला, पण सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. विधी सुरू झाले. माया डोळ्यातील आनंद लपवू शकत नव्हती. तेवढ्यात मंडपाच्या बाहेर हालचाल झाली. लोक वळले. एक स्त्री आत आली. तिच्या हातात एक लहान मुलगा होता. तिचा चेहरा थकलेला, डोळ्यात राग आणि वेदना. ती थेट मंडपात आली आणि ठाम आवाजात म्हणाली, हे लग्न होऊ शकत नाही. क्षणात सगळं थांबलं. माया हादरली. आई-वडील स्तब्ध झाले. दिनेशच्या चेहऱ्यावर रंग बदलले. ती स्त्री पुढे आली आणि म्हणाली, हे लग्न होऊ शकत नाही, कारण दिनेश माझा नवरा आहे. त्या एका वाक्याने मायाचं संपूर्ण आयुष्य दोन भागात विभागलं. कारण दिनेश माझा नवरा आहे. ते शब्द हवेत विरून गेले, पण तो आवाज प्रत्येकाच्या कानात घुमत राहिला. क्षणभर कोणालाच काही कळेना. माया जागच्या जागी गोठली होती. तिच्या हातातल्या फुलांच्या माळा थरथरत होत्या. डोळ्यांसमोर अंधुक धूसर झालं. आईने तिचा हात घट्ट पकडला. वडील पुढे झाले. हे काय बोलत आहात तुम्ही? वडिलांचा आवाज थरथरत होता.
ती स्त्री शांत होती, पण तिच्या शांततेत प्रचंड वादळ दडलेलं होतं. "मी खोटं बोलत नाही," ती म्हणाली. "हा माझा नवरा आहे. आमचं लग्न झालंय आणि हा आमचा मुलगा आहे." तिने हातातल्या मुलाला पुढे ढकललं. तो 4-5 वर्षांचा असेल. निष्पाप चेहरा, अजाण, भोळं हास्य. मायाच्या काळजावर कुणीतरी जोरात घाव घातल्यासारखं झालं. संपूर्ण मंडपात एकच गोंधळ उडाला. "काय बोलते ही? दिनेश, हे काय आहे? लग्न झालंय म्हणजे काय?" सगळ्यांच्या नजरा दिनेशकडे वळल्या. तो खाली मान घालून उभा होता. घामाच्या धारा कपाळावरून ओघळत होत्या. मायानं पहिल्यांदा त्याच्याकडे रोखून पाहिलं. तो तोच दिनेश होता का? तो प्रेमळ, समजून घेणारा माणूस? की हा आज समोर उभा असलेला धोका देणारा दिनेश? मायाचा आवाज फुटला, "हे खरं आहे का?" तो काहीच बोलला नाही. ते मौनच सगळ्यात भयानक होतं. ती स्त्री पुढे आली. "माझं नाव राधिका आहे," ती म्हणाली. "आणि हा माझा मुलगा आरव." तिने दीर्घ श्वास घेतला. "दिनेशने माझ्याशी लग्न केलं. माझ्या माहेरची प्रॉपर्टी त्याच्या नावावर करून घेतली. मला दुसऱ्या शहरात आणलं. माझी प्रॉपर्टी विकली. सगळे पैसे खर्च केले. आणि मग तो दुसरं लग्न ठरवायला लागला." सगळ्यांचे चेहरे पांढरे पडले. "तू खोटं बोलतेस," दिनेशच्या आईने ओरडून सांगितलं. राधिका हसली. ते हसू वेदनांनी भरलेलं होतं. "हे बघा." तिने कागद बाहेर काढले. लग्नाचे पुरावे, मुलाचा जन्मदाखला. क्षणात सगळं उघडं पडलं. माया खुर्चीवर बसली. तिच्या अंगातली ताकद संपून गेली होती. तिच्या कानात दिनेशचे शब्द घुमत होते, "मला तुला आनंदी ठेवायचं आहे. मला समजून घेणारी बायको हवी आहे." सगळं खोटं. प्रत्येक शब्द, प्रत्येक भावना फसवणूक. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत होती. पण माया रडत नव्हती. ती सुन्न झाली होती. वडील संतापून दिनेशसमोर उभे राहिले. "हे लग्न होणार नाही," ते ठामपणे म्हणाले. "आणि तू इथून आत्ताच निघून जा, नाहीतर मी पोलिसांना फोन करत आहे." तेवढ्यात दिनेशचं अचानक डोकं फिरलं. तो रागात म्हणाला, "मला हे लग्न करायचंच नाही." त्याचा राग आणि वेड्यासारखं बोलणं पाहून सगळे हादरले. "तुला विचारतोय कोण?" मायाच्या मामाचा आवाज कडक होता.
पण दिनेश मागे फिरला. आई-वडिलांकडेही न पाहता तो चालू लागला आणि मग धावतच मंडपाबाहेर गेला. क्षणात तो नजरेआड झाला. मंगलाष्टकांचा आवाज थांबलेला. फुलं तशीच पडलेली. लग्नाचा मंडप शोकमंडप झाला होता. नातेवाईक कुजबुजत होते, "कसं झालं हे? मुलगी काहीतरी लपवत असणार. इतक्या लवकर होकार का दिला?" ते शब्द मायाच्या कानात सुईसारखे टोचत होते. राधिका मायासमोर आली. "मला माफ कर," ती म्हणाली. "तुझं लग्न मोडायला नाही, तुला वाचवायला आले. मला आधी समजलं असतं की दिनेश तुझ्यासोबत लग्न करत आहे, तर मी तुला आधीच माहिती दिली असती." मायाने पहिल्यांदा तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत फक्त कृतज्ञता होती. काही तासांत बातमी सगळीकडे पोहोचली. फोन खणखणू लागले. "असं कसं झालं? मुलाची चौकशी केली नव्हती का? मायाचं नशीबच खराब." माया ऐकत होती, पण आता ती आतून बदलत होती. तिला कळत होतं, फसवणूक दिनेशची होती, पण दोष तिच्यावर येणार होता. रात्री माया एकटी खोलीत बसली होती. आई हळूच आत आली. "रडून घे," आई म्हणाली. माया शांतपणे म्हणाली, "आई, मी तुटले आहे, पण हरले नाही." आई स्तब्ध झाली. मायाने आरशात स्वतःकडे पाहिलं. लग्नाचं कुंकू पुसलं, पण डोळ्यांत आता अश्रू नव्हते. ती स्वतःशी म्हणाली, "माझं लग्न मोडलं, पण माझं आयुष्य वाचलं." समाज दोष देत होता, पण माया आता गप्प राहणार नव्हती. लग्न मोडून 3 दिवस झाले होते, पण माया जणू 3 वर्षं जगून आली होती. घरात शांतता होती, पण ती शांतता दिलासा देणारी नव्हती. ती दडपण आणणारी होती. कोणी मोठ्याने काही बोलत नव्हतं, पण प्रत्येकाच्या नजरेत प्रश्न होते. पहिल्यांदा शेजारची काकू आली. "अगं, असं कसं झालं? मुलगा इतका चांगला वाटत होता. तुझ्याकडून काही चूक झाली का? सांग बघू." माया शांत होती. आई मध्येच म्हणाली, "काकू, चूक मुलाची होती." काकू मान डोलावून म्हणाली, "हो हो, पण समाज मुलीकडेच बघतो ना." आई रागात म्हणाली, "मुलाने धोका दिला, माझ्या मुलीची काय चूक? तुम्ही अफवा पसरवू नका." काकू म्हणाल्या, "मी तर तुमच्या भल्यासाठीच बोलत होते." त्या निघून गेल्या. तो एकच वाक्य मायाच्या मनात खोलवर रुतून बसलं. नातेवाईकांचे फोन सुरूच होते. आता पुढे काय करायचं?
पुन्हा लग्नाचं बघा लवकर. वय जातंय. कोणीही एकही वेळ विचारलं नाही, मायाला काय वाटतं? ती फोन शांतपणे ठेवून देत होती. चौथ्या दिवशी राधिका पुन्हा आली. यावेळी ती एकटी नव्हती. ती कागदपत्रांचा फोल्डर घेऊन आली होती. "मायाला सगळं माहीत असणं गरजेचं आहे," ती ठामपणे म्हणाली. माया तिच्यासमोर बसली. राधिका बोलू लागली, "दिनेश खास करून एकुलत्या एक मुलीचे घर शोधायचा. घरात प्रॉपर्टी आहे का? आई-वडील वयस्कर आहेत का? हे सगळं आधी तपासायचा." मायाच्या अंगावर काटा आला. लग्न ठरल्यावर तो प्रेमाचा अभिनय करायचा. नंतर कागदांवर सही करून घ्यायचा आणि मग निघून जायचा. राधिका थांबली. "माझ्याआधी अजून दोन बायका होत्या," ती म्हणाली. "पण त्या घाबरल्या. गप्प बसल्या." मायाच्या डोळ्यांत अश्रू आले. "तू तक्रार का नाही केली?" मायाने विचारलं. राधिका हसली. ते हसू वेदनादायक होतं. "समाज, बदनामी, मुलाचं भविष्य. मी घाबरले," ती मायाकडे पाहत म्हणाली. "पण तुला वाचवणं माझं कर्तव्य होतं." मायाने तिचा हात घट्ट पकडला. "आता आपण गप्प बसणार नाही," माया ठामपणे म्हणाली. वडील प्रथम घाबरले. "आपण कोर्ट-कचेऱ्यात अडकू," ते म्हणाले. माया शांतपणे बोलली, "बाबा, गप्प बसलो तर तो अजून मुली फसवेल." आईने पहिल्यांदा मुलीच्या बाजूने ठाम उभी राहिली. "माझ्या मुलीचं आयुष्य वाचलं आहे," ती म्हणाली. "आता कुणाचं उद्ध्वस्त होऊ देणार नाही." तक्रार दाखल झाली. बातमी पसरली. यावेळी कुजबुज वेगळी होती. "माया फार पुढे जातेय. घराची इज्जत काढतेय. मुलगी शांत बसायला हवी होती." माया ऐकत होती. पण आता ती घाबरत नव्हती. ती थेट उत्तर देत होती, "फसवणूक करणारी मी नाही. मी फसवणूक उघड करतेय." एका संध्याकाळी माया वडिलांसमोर बसली. "मला नोकरी करायची आहे," ती म्हणाली. वडील काही क्षण शांत राहिले. "तू तयार आहेस?" त्यांनी विचारलं. माया हसली. "आता मी कशालाही तयार आहे." तिने पुन्हा अर्ज पाठवायला सुरुवात केली. इंटरव्ह्यू दिले. नकार आले. पण ती थांबली नाही. एका सकाळी फोन आला, "Congratulations Maya, you are selected." माया स्तब्ध झाली. फोन ठेवून ती आईकडे पाहत राहिली. आईने तिला मिठी मारली. "माझी मुलगी उभी राहतेय," ती म्हणाली. त्या मिठीत माया रडली. पण ते अश्रू दुःखाचे नव्हते.
ते ताकदीचे होते. माया आता बदलली होती. ती पूर्वीसारखी भोळी नव्हती, पण कटूही नव्हती. ती शिकली होती विश्वास द्यायचा, पण डोळे उघडे ठेवून. जखम भरत होती आणि त्याच जखमेतून एक नवी माया जन्म घेत होती. ऑफिसच्या खिडकीतून बाहेर पाहताना माया थांबली. तीच संध्याकाळ, तोच केशरी प्रकाश. पण माया आता वेगळी होती. 3 महिन्यांत तिचं आयुष्य अक्षरशः पालटलं होतं. सकाळी वेळेवर उठणं, ऑफिस, कामाचं दडपण आणि रात्री थकून घरी परतताना मनात एक वेगळाच समाधानाचा भाव. मी स्वतःसाठी उभी आहे, हा विचार तिला रोज नवी ताकद देत होता. कार्तिक तिच्याच ऑफिसमधील. फार बोलका नाही, फार गोड बोलणारा नाही, पण वेळेवर काम करणारा, सगळ्यांना आदर देणारा. पहिल्यांदा त्याने मायाशी बोलताना फक्त कामाबद्दल चर्चा केली. "हा रिपोर्ट थोडा अर्जंट आहे," तो म्हणाला. मायाने मान हलवली. तिला काहीच वेगळं वाटलं नाही. पण हळूहळू कॉफी ब्रेकमध्ये साधं विचारणं, "आज थकलेली दिसतेस, काम जास्त होतं का? तेवढंच, कसलाही अतिरेक नाही. एक दिवस ऑफिसमधून निघताना पाऊस पडू लागला. "तुझं घर याच रस्त्यावर आहे ना?" कार्तिकने विचारलं. "हो," माया म्हणाली. "चल, सोडतो," तो सहजपणे म्हणाला. गाडीत शांतता होती. मायाला आठवण झाली, दिनेशच्या गाडीत बसलेली पहिली संध्याकाळ. तिचं मन नकळत ताठ झालं. कार्तिकने ते ओळखलं. "तुला नको असेल तर सांग," तो म्हणाला. "मी गैरसमज नको." त्या वाक्यात मायाचं मन हललं. काही आठवड्यांनी कार्तिकने स्पष्टपणे सांगितलं, "माया, मला तू आवडतेस," तो म्हणाला. "पण मी तुला कुठलाही दबाव देणार नाही." मायाचं हृदय जोरात धडधडलं. "माझ्या आयुष्यात जे झालंय त्यामुळे मी लगेच निर्णय घेऊ शकत नाही," ती स्पष्टपणे म्हणाली. कार्तिक हसला. "ठीक आहे," तो म्हणाला. "तुला वेळ हवा असेल तर घे. तू नाही म्हणशील तरी मी समजून घेईन." तो शब्द, समजून घेईन, मायासाठी खूप महत्त्वाचा होता. यावेळी माया वेगळी होती. ती भावनांवर नाही, तर सत्यावर विश्वास ठेवणार होती. तिने कार्तिकबद्दल सगळी माहिती काढली. त्याचं कुटुंब, मित्रमंडळी, कामाची प्रतिमा, भूतकाळातलं नातं. तिने थेट प्रश्न विचारले, "तुझ्या आयुष्यात आधी कोणी होती का?"
ती म्हणाली. कार्तिकने क्षणभरही टाळलं नाही. "हो," तो म्हणाला, "पण ते नातं संपलं, कारण आम्ही वेगळे होतो. मी काही लपवत नाही." मायाच्या डोळ्यांत विश्वासाची एक छोटी ठिणगी पेटली. तरीही कधी कधी रात्री माया दचकून उठायची. तिला मंडप आठवायचा. तो आवाज, हे लग्न होऊ शकत नाही. ती स्वतःशी म्हणायची, मी पुन्हा चुकले तर? एक दिवस तिने कार्तिकला सगळं सांगितलं. दिनेश, फसवणूक, अपमान, समाज. कार्तिक शांतपणे ऐकत राहिला. "माया," तो म्हणाला, "तुझी भीती योग्य आहे. पण ती तुझी कमजोरी नाही. ते तुझं शहाणपण आहे." त्या वाक्याने मायाच्या डोळ्यांत पाणी आलं. माया घरी सांगायला घाबरत होती. आईने पहिल्यांदा नाव ऐकूनच विचारलं, "तू तयार आहेस का?" माया म्हणाली, "यावेळी मी घाई करणार नाही." वडील गंभीर होते. "मुलगा कसा आहे?" त्यांनी विचारलं. माया शांतपणे सगळं सांगत गेली. "यावेळी निर्णय माझा असेल," ती म्हणाली. वडील थोडा वेळ शांत राहिले. मग म्हणाले, "आम्ही तुझ्या पाठीशी आहोत." काही महिन्यांनंतर कार्तिकने पुन्हा विचारलं नाही. तो फक्त सोबत होता. एक दिवस माया स्वतःच म्हणाली, "कार्तिक, आता मला वाटतं मी तयार आहे." तो क्षणभर स्तब्ध झाला. "खरंच?" तो हळूच म्हणाला. मायाने मान हलवली. "हो," ती म्हणाली, "पण अटी आहेत." तो हसला. "सगळ्या मान्य." आई-वडिलांनाही कार्तिक आवडला. लग्न साधं होतं. कोणताही दिखावा नाही. माया मंडपात बसली होती. पण यावेळी ती थरथरत नव्हती. तिच्या चेहऱ्यावर शांत आत्मविश्वास होता. मंगळाष्टक सुरू झाली. तिला आठवलं, पहिलं मोडलेलं लग्न. तिने डोळे मिटले आणि मनात म्हणाली, ते अपयश नव्हतं, ते धडा होता. लग्नानंतर माया ऑफिसला परतली. करिअर सोडलं नाही. ती बायको होती, पण आधी स्वतःची ओळख होती. एका संध्याकाळी तिने कार्तिकला म्हणाली, "माझं लग्न मोडलं होतं, पण माझं आयुष्य वाचलं." कार्तिकने तिचा हात घट्ट पकडला. आणि त्या वाचलेल्या आयुष्याला आपण दोघे मिळून अर्थ देऊ. कथेचा अंतिम संदेश: मोडलेलं लग्न अपयश नसतं. कधी कधी ते आयुष्य वाचवणारी देवाची सावली असते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.